आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा aamchimumbai News.
आता तू यांना धरलं का? तू काय येडा आहे का काय? तू काय झालं भाजी साहेब याला जाऊन द्या राव, एक्स्ट्राच्या गोळ्या द्या भाऊ याला. आता ते बिचारे कोणाचाच मुलायजा करत नाहीत. हा, मी प्रामाणिकपणानं सांगतो, त्यांचं कामच प्रामाणिकपणानं करते, जे खरं आहे ते दाखवते. तू त्यांच्या काल मागायला तो मग उकरून काढणार, गप ना बाबा तू का तू आपण हाणून घेऊ का, झोप ना गप तू, तुला परत टाकी देईन मधी. काय कोणाच्या मागं लागावं, काय करावं? ते बिचारे प्रामाणिक काम. अरे लय जेड झालं बरं, ते मी म्हणलेलं खोटं होणार नाही. लोकांनी भजे खाऊन टाकलेले कागद, जिलाबी खाऊन टाकले, कागदच खाणार आहे ते थोड्या दिवसात. गपराय मग ऐक बिटनू, एक मी बारीक पोरग आहे, मग न्या ऐक सल्ला, तू गप झोप बिटन नको. अरे तुला काय सांग, अरे याला सांग अरे कोणीतरी, त्याचा अर्थ तिकडे नका घेऊ, मला नाही कोणी हात लावू शकत. त्याचा अर्थ नाही मी आपला सहज गावरान माणूस आहे, बस सहज बोलून गेलो. अर मला हात लावून सोपं आहे का या जमावर कार्यक्रम क- अर मला हात लावल्यावर ते समोरच राहूच शकत नाही तर मग ते किती असो. अं, मग हे जात बाप म्हणून माया मागं उभा राहिली, माया म्हणून उभा राहिली, त्याला नाही भेट मी बोलता बोलता ते मराठवाडी भाषा आहे असं ते त्यात घे असं आहे ते. हे माझं शरीर साथ देत नाही उपोषणामुळं, याच्यामुळं हे असं. आणि मी सोपा आहे, ये बरं काय तू सोपं समजतो का मला? तू पाय थोडी ते येडे जाऊन त्याचं नका विषय काढू, जाऊन तिकडे ते कामातून गेलेलं माणूस ते. हा काहीच नाही, मला काय होत नाही, काय नाही, काय नाही, टेन्शन घेऊ नका कशाचंच काय नाही. ती मराठवाड्याची भाषा बोलता बोलता आपण गावात बोलत असतो.
Aamchi Mumbai आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.